नमस्कार. भारत टॅलेंट सर्च परीक्षा एज्युमेट कार्यालयाचं, विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आणि या प्रसंगाने व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पूर्व शिक्षण संचालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोविंद नांदडे सर, सन्माननीय दिनकर टेमकर सर, माझे सहकारी डॉक्टर विशाल तायडे सर, आत्ता आपल्याशी संवाद साधला ते सुमित जाधव सर आणि ATM परिवार आता एका वेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये पुढे जात आहे. त्या ATM परिवारातील विक्रम अडसूळ, नारायणदादा, माऊली आणि सर्व माझे सहकारी. आज मला आनंद यासाठी होतोय की पालक आणि विद्यार्थी या दोघांसोबत संवाद साधण्याची संधी मिळते. कारण बऱ्याच वेळा शिक्षकांबरोबर बोलायला मिळत असतं, अधिकाऱ्यांबरोबर बोलायला मिळत असतं, पण पालक आणि विद्यार्थी जेव्हा समोर असतात तेव्हा हा आनंद काही वेगळा असतो. कारण आम्ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या संस्थेमध्ये काम करत असताना एकूण वय वर्ष 3 पासून 18 वर्षापर्यंतच्या मुलांच्या शिक्षणाचा अभ्यासक्रम काय असावा, वर्गामध्ये कशा पद्धतीने शिकवलं जावं, शिक्षकांचं सक्षमीकरण कसं करावं, असा अनेक वेळा विचार केलेला असतो. आणि हे करत असताना प्रत्यक्ष ज्या विद्यार्थ्यांसाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो त्या विद्यार्थ्यांना हे काय आवडतंय आणि जशा पद्धतीने ते घडायला पाहिजे त्या पद्धतीने ते घडत आहेत का, हा विचार सातत्याने मनात असतो. आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि नवीन धोरण आपल्या सर्वांना शिक्षण पद्धतीमध्ये अनेक बदल करायला भाग पाडत आहे. आणि ते बदल का करायचे आहेत, तर आपले हे विद्यार्थी 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी सक्षम व्हावेत. म्हणजे त्या मुलांना तार्किक विचार करता यावा, वेगळ्या पद्धतीने विचार करता यावा, सर्जनशील विचार करता यावा, एखादी समस्या समोर निर्माण झाली तर ती कशी सोडवायची याच्यासाठी त्यांनी विचारपूर्वक पाऊल उचलावं, या सगळ्या आपल्या अपेक्षा आहेत. आणि हे सगळं करत असताना हे शिक्षण आपल्याला भारत केंद्री करायचं आहे. कारण 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तत्पूर्वी इंग्रजांनी जी मेकॅलेची शिक्षण पद्धती सुरू केलेली होती त्यामध्ये आपण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अनेक बदल करण्याचा प्रयत्न केला.
पण आजही आपल्याला अनेक बाबतीमध्ये असमाधान आहे की ज्या पद्धतीने शिक्षणामध्ये बदल व्हायला पाहिजे होते ते झालेले नाहीत आणि मग होण्यासाठी काय करायला पाहिजे याची दिशा देणारं हे धोरण आहे. म्हणून पालक आणि विद्यार्थी यांना हे लक्षात घ्यायचं आहे की आता शिक्षणामध्ये अनेक बदल होऊ घातलेले आहेत. म्हणजे अभ्यासक्रम बदलणार आहे, पाठ्यपुस्तकं बदलणार आहेत, शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रिया बदलणार आहेत. आणि हे सगळं का करायचंय, तर जी आव्हानं उद्या उठून मुलं मोठं झाल्यानंतर त्यांना पेलायची आहेत ती आव्हानं पेलण्यास ही मुलं सक्षम व्हावी या दृष्टिकोनातनं हे सगळे बदल होऊ घातलेले आहेत. म्हणजे आपल्याला नवीन फील्ड्स कुठले आहेत, तर डेटा सायन्स आहे, मशीन लर्निंग आहे, डिझाईन थिंकिंग आहे, कोडिंग आहे. हे जसं सगळं मुलांना यायला पाहिजे आहे असं वाटतंय, त्याचबरोबर मुलांना आपली भारतीय मूल्य काय आहेत, आपली संस्कृती काय आहे, चांगल्या परंपरा कुठल्या आहेत, आपले कलाप्रकार कुठले आहेत, हे सगळं ज्ञान असणंही गरजेचं आहे. म्हणून भारतीय भाषांचं ज्ञान मुलांना असावं, वेगवेगळ्या भाषा लहान वयोगटापासून मुलांनी शिकाव्यात आणि ते मोठे होत असताना केवळ घोकंपट्टी करून पाठ्यपुस्तक सगळं आत्मसात करायचं, तसेच्या तसं परीक्षेमध्ये उत्तरं लिहायची आणि खूप गुण मिळाले म्हणजे माझा विद्यार्थी हुशार किंवा माझा पाल्य हुशार असं जे आपण समजतोय त्या समीकरण पुन्हा एकदा तपासून पाहण्याची गरज आहे. तर मुलांचा विकास म्हणजे काय, तर मुलांमध्ये कुठल्या क्षमता विकसित होत आहेत, कोणती कौशल्य त्यांच्यामध्ये येत आहेत, कोणती मूल्य त्यांच्यामध्ये रुजली जात आहेत, ते आपल्या भावंडांसोबत कशा पद्धतीने वागत आहेत, घरातल्या वृद्ध माणसांसोबत कशा पद्धतीने वागत आहेत, आई वडिलांचा आदर सन्मान करत आहेत का, त्याला सभाधीटपणा आहे का, हे सगळे कोणकोणते गुण त्याच्यामध्ये आहेत या दृष्टिकोनातनं आपण मुलांच्या विकासाकडे पाहिलं पाहिजे. पालक म्हणून बऱ्याच वेळा आपण फक्त हा विचार करतो की तू अभ्यास केलास का, अभ्यासाला बस. पण अभ्यास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? नुसतं पाठांतर करणं म्हणजे अभ्यास आहे का? फक्त पुस्तकातला आशय डोक्यामध्ये कोंबणं म्हणजे अभ्यास आहे का? तर नाही. तर अभ्यास म्हणजे काय, की जे आपण पुस्तकातलं ज्ञान मिळवत आहोत, शिक्षक सांगत आहेत, जे आपण समजून घेत आहोत ते व्यवहारामध्ये आपल्याला वापरता आलं पाहिजे. आपण ज्ञान कशासाठी ग्रहण करतो, तर आपलं जीवन अधिक सुखमय होण्यासाठी, अधिक आनंददायी होण्यासाठी. समाजामध्ये बघा तीन प्रकारची माणसं असतात. एक येतात या पृथ्वी तलावरती जन्म मिळालाय म्हणून, त्यांचं त्यांचं जेवढं टेन्युअर असेल, आयुष्य असेल तेवढं ते जगतात.
आणि जातात. त्यांच्या येण्याने किंवा जाण्याने समाजाला काहीही फरक पडत नाही. हा झाला प्रकार अ. दुसरा प्रकार काय आहे? तर ती माणसं येतात आणि समाजामध्ये काही ना काहीतरी वाईट करतात. मग गुन्हेगार असतील, वाईट प्रवृत्तीचे लोक असतील, चोऱ्या माऱ्या करणारे असतील वगैरे, म्हणजे ते जग खराब करून जाणारे लोक असतात. आणि तिसऱ्या प्रकारचे जे लोक असतात ते समाजामध्ये येतात, स्वतःचं जीवन आनंददायी करतात, आजूबाजूचं जीवन सुद्धा आनंददायी होईल याच्यासाठी प्रयत्न करतात, समाजातल्या समस्यांचं निराकरण करतात आणि आपलं योगदान देतात. आता मुलांना तुम्ही सांगा, तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्यक्ती व्हायचंय? पहिल्या, दुसऱ्या का तिसऱ्या? बरोबर. मग अशा प्रकारच्या व्यक्तींची उदाहरणं सांगता येतील का बरं आपल्याला, तिसऱ्या प्रकारच्या व्यक्तींची?
सांगा की, शेकडो उदाहरणं माहित आहेत की तुम्हाला. हा, APJ Abdul.
बरोबर आहे.
Very good.
Doctor APJ Abdul Kalam. तू सांग.
सावित्रीबाई फुले, शाबाश.
शाबाश.
Very good.
Savitribai Phule. असे प्रत्येकाला सांगता येतील, हो की नाही? आणि मग आपल्याला तसं होण्याचा जर प्रयत्न करायचा असेल तर केवळ घोकंपट्टी करणं, पाठांतर करणं, परीक्षेसाठी केवळ अभ्यास करणं असं असता कामा नये. तर आपण काय विचार करायला पाहिजे? तर आपण एक स्वतंत्र विचार करणारे व्यक्ती झाले पाहिजे. मग स्वतंत्र विचार करणारे व्यक्ती व्हायचं असेल तर प्रत्येक बाबीवरती आपलं स्वतःचं मत काहीतरी असलं पाहिजे. आपण स्वतः आधी विचार केला पाहिजे की हे असं आहे तर हे असं का आहे, हे असं नाही तर असं का नाही. हे जर जेव्हा आपण तार्किक विचार करायला लागतो तेव्हा आपल्याला हे संदर्भ कळायला लागतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांना मला माझं हे सांगणं आहे की कुठलाही आपण अभ्यासक्रमामध्ये वेगवेगळे विषय का घालतो, तर प्रत्येक विषयाचं काहीतरी महत्त्व वेगळं आहे. जसं गणित विषय शिकला तर तार्किक विचार प्रक्रिया, लॉजिकल थिंकिंग आपलं विकसित होतं. भाषा शिक्षणामधनं आपल्या भाषा आणि संस्कृती या सोबत चालणाऱ्या गोष्टी असतात आणि त्यातनं आपल्याला अनेक गोष्टी आपल्या संस्कृतीमधल्या कळत असतात, आजूबाजूच्या गोष्टी कळत असतात, साहित्यामधनं आपल्या मनाची जडणघडण होत असते, व्यक्तीचे स्वभाव कळत असतात. असं प्रत्येक विषयाबद्दल आपल्याला सांगता येईल. तर मग हा वेगवेगळे विषय अभ्यासक्रमामध्ये ज्या उद्देशाने घातलेले असतात तो आपण समजून घेण्याची गरज आहे. आणि त्याप्रमाणे त्या त्या इयत्तेमध्ये आपल्या त्या त्या क्षमता विकसित होत आहेत का याकडे आपण विद्यार्थी म्हणून पण लक्ष दिलं पाहिजे आणि पालक म्हणून सुद्धा.
मग पालकांनी पण हे लक्षात घ्यायचं आहे की केवळ परीक्षेमध्ये खूप गुण मिळवणारा म्हणजेच हुशार विद्यार्थी असं नाहीये, तर त्या गुणांबरोबरच चांगले गुण त्याच्यामध्ये विकसित होण्यासाठी, त्याच्यावर चांगले संस्कार होण्यासाठी पालक म्हणून आपण आदर्श आहोत का, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. आपण सारखं टीव्ही लावून बसणार, आपण काहीही दिवसभरात वाचन करणार नाही, कोणत्याही आदर्श सवयी आपण मुलांच्या समोर आपल्या असणार नाही, तर मग ती मुलं आपोआप आदर्श होणार नाही. मग ज्यांच्या आचरणाचं आपण अनुकरण करू शकतो असे शिक्षक आणि पालक जिथे असतील तिथे आपले विद्यार्थी चांगले घडणार आहेत. आणि म्हणून आपल्याला परीक्षार्थी व्हायचं नाहीये. या ठिकाणी BTSच्या माध्यमामधनं विचार काय केला जात आहे, तर मुलं विचार करणारी व्हावीत, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरं जाण्याची त्यांची तयारी व्हावी. जीवन आणि शिक्षण यामधला संबंध जो दुरावत चाललेला आहे तो जोडल्या जावा. जे आपण ज्ञान ग्रहण करत आहोत ते व्यवहारामध्ये आपल्याला उपयोग त्याचा करता यावा आणि या दृष्टिकोनातनं आपले विचार हे अधिक समृद्ध व्हावे. आम्ही शिक्षकांना नेहमी म्हणत असतो की वर्गामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न विचारा. गॉल यांचं संशोधन सांगतं की जो उत्तम शिक्षक असेल तो 60 मिनिटामध्ये 150 पेक्षा अधिक प्रश्न विचारतो.
भैया अभिषेक.
तात्पर्य काय की प्रश्न हे शिक्षकांनी जसे विचारले पाहिजे तसे विद्यार्थ्यांनाही प्रश्न पडले पाहिजे.
पापा को जिलेबी वाला हर बार चार फोन कर चुका है.
आणि जेव्हा विद्यार्थ्यांना प्रश्न पडतात वर्गामध्ये, वर्गाबाहेर, घरामध्ये, मुलं जेव्हा ही प्रश्न विचारतात, त्यांची कुतूहल जिज्ञासा जेव्हा जागृत असते तेव्हा मुलं अधिक शिकती होतात.
कौन? जिलेबी वाला. वीआईपी वाला जिलेबी वाला. हाँ, वो गए माउली सर गए अभी.
दुसरा एक महत्त्वाचा विचार काय आहे की मुलांना आव्हान हे आवडत असतं, की जे त्यांची बुद्धिमत्ता आहे, जो त्यांचा वयोगट आहे, त्याच्यापेक्षा पुढचं काहीतरी आपण जेव्हा त्यांना देतो, चॅलेंजिंग सिच्युएशन, मग या परिस्थितीमध्ये तू काय करशील, तर तेव्हा ते त्यांना आवडत असतं. मग असं आवडत असतं ते ते त्यांना आपण देत गेलो तर ते या परीक्षा माध्यमामधनं आपल्याला मिळू शकणार आहे की वेगळा विचार कसा करावा, एखाद्या प्रश्नाकडे कसं बघावं, जवळजवळचे विकर्षक असणाऱ्यांमधनं योग्य उत्तर कसं द्यावं. तर केवळ परीक्षा हा हेतू नाही आहे हे आपण समजून घेण्याचा विचार आहे की कुठली घोकंपट्टी होता कामा नये. तर परीक्षेला मला इस्रोला जायचं आहे, खूप स्कोरिंग करायचं आहे म्हणून पाठांतर करायचं आहे, खूप सराव करायचा आहे, यापेक्षा सुद्धा विचार कुठला महत्त्वाचा आहे की आपला पाल्य एखाद्या प्रश्नाकडे कशा पद्धतीने बघत आहे, त्याला ते समजलं आहे का, आणि त्या दृष्टिकोनातनं या प्रश्नांकडे जर बघितलं, या परीक्षेकडे जर बघितलं तर त्या त्या वेळी त्या त्या मुलांना आपल्याला इयत्ता निहाय, वयोगट निहाय या परीक्षांच्या माध्यमामधनं त्यांची एक विचार प्रक्रिया समृद्ध होणार आहे, एक मानसिकता तयार होणार आहे आणि स्पर्धात्मक वातावरणाला सामोरं जाण्यासाठी ते तयार होणार आहे. आणि विद्यार्थ्यांनी नेहमी काय लक्षात ठेवायचं आहे की आपण सतत काही ना काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. आईला वेगवेगळे पदार्थ येतात, शिकून घ्या. मामाला छान गाणं म्हणता येतं, शिकून घ्या.
काकी छान पद्धतीने भरतकाम करते, शिकून घ्या. आपल्याला काय वाटतं, शिकणं म्हणजे काय, तर फक्त पाठ्यपुस्तकं वाचणं. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की पाठ्यपुस्तकाशिवाय सुद्धा इतर अनेक उत्तम पुस्तकं आहेत. पाठ्यपुस्तकाबाहेर काय जग आहे, काय करून पाहिलं पाहिजे आपण. म्हणून सगळ्या मुलांनी रोज घरामध्ये स्वतःचं काम स्वतः तर केलंच पाहिजे, आई वडिलांना वडीलधाऱ्यांना मदत केली पाहिजे, त्याचबरोबर आपल्या समाजामधील व्यक्तींसाठी आपण रोज काहीतरी एक तरी गोष्ट केली पाहिजे. उदाहरणार्थ, आता तुम्ही ज्या परिसरामध्ये राहताय, ज्या घरामध्ये राहताय, त्या ठिकाणी एक आजी, शेजारच्या आजी आहेत ज्यांच्याकडे चांगली जड जड पिशवी आहे, ते आपल्याला दिसत आहेत. तर आपण ती पिशवी घेऊन त्यांच्या घरात त्यांना नेऊन दिली तर कुणाला आनंद जास्त होणार आहे सांगा बरं? आजींना तर होणार आहे, पण आजीपेक्षा जास्त आपल्याला होतो. तुम्ही करून बघा, दुसऱ्याला मदत केल्यानंतर अधिक आनंद आपल्याला होतो. तर सांगण्याचं तात्पर्य काय आहे की पाठ्यपुस्तकाबाहेर विचार करणं, मूल कसं घडतंय त्याच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असताना भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये व्यक्तिमत्व बघणं. आपलं तत्वज्ञान काय सांगतं भारतीय तत्वज्ञान, की मूल्य हे केंद्रस्थानी आहेत व्यक्तीच्या आणि ज्ञान सभोवती आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान मिळवल्यानंतर त्याची मूल्य काय आहे, तर इतरांबद्दल आदर भाव बाळगणं. मग त्या ज्ञानाचा वापर कसा करायचा आहे ते ठरवणार. म्हणजे विघातक कार्यासाठी करायचं आहे का विनाशक कार्यासाठी करायचं आहे का योग्य कार्यासाठी करायचं आहे, हे तुमचं वर्तन कशावरनं ठरतं, तर तुमचं मूल्यांचं अधिष्ठान काय आहे. आणि म्हणून आपण संस्कार मुलांवरती करतोय म्हणजे काय करतोय हे आपण एक पालक म्हणून लक्षात घ्यायचं आहे, एक शिक्षक म्हणून लक्षात घ्यायचं आहे. आणि म्हणून व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असताना भारतीय मूल्य हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा पाया असला पाहिजे. पंचकोश विकासावर आधारित आपण मुलांचा विकास कसा होतो याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि हेच करत असताना 21व्या शतकातील आव्हानं पेलून जगामधील वेगवेगळ्या देशांमध्ये आपले विद्यार्थी नेतृत्व करतील एवढ्या क्षमता आपल्याला त्यांच्या विकसित करता आल्या पाहिजेत. म्हणून केवळ पाठ्यपुस्तक केंद्रित विचार न करता मुलांना गाणं चांगलं म्हणता येत आहे का, नृत्य चांगलं करता येत आहे का, शिल्प करता येत आहे का, नाट्य करता येत आहे का, वेगवेगळ्या कला प्रकारांचा रसास्वाद घेता येतोय का, अवांतर पुस्तकांचं वाचन मुलं किती छान पद्धतीने करतायत, वाचलेली गोष्ट त्यांना चांगली त्याच्या स्वतःच्या भाषेत सांगता येते का, आपल्या भाषेतले वाक्प्रचार तो उत्तमरित्या उपयोगात आणतोय का, त्याची शब्दसंपत्ती दर दिवशी किती वाढत जातीये, वेगवेगळ्या भाषांचं ज्ञान त्याला होत आहे का? आज अनेक तंत्रज्ञान आपल्या हाताशी आहे. ॲपच्या माध्यमामधनं मुलं जॅपनीज भाषा शिकू शकतात, भोजपुरी शिकू शकतात, इंग्रजी शिकू शकतात. यासाठी केवळ इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलं पाहिजे असं अजिबात नाही. नवीन धोरण आपल्याला हे सांगत आहे की मातृभाषेमधनं, स्थानिक भाषेमधनं, प्रादेशिक भाषेमधनं जेव्हा मुलं शिकतील तेव्हा त्यांचं शिकणं सहज, आनंददायी आणि चिरकाल टिकणारं होणार आहे. आणि म्हणून अजिबात न्यूनगंड बाळगायचा नाही की आपलं मूल मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आहे. आपलं मूल मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आहे याचा आपण अभिमान बाळगायचा. आणि मराठी माध्यमाच्या शाळेमधनं चांगलं शिकलं तर इंग्रजी काय, जॅपनीज काय, जर्मन काय, इतर अनेक भाषा ते सहजपणे शिकू शकतो. यावरती आपण विश्वास ठेवायचा. त्यामुळे मूल स्वतःच स्वतः शिकू शकतं यावर विश्वास ठेवून वेगवेगळ्या संधी शिकण्याच्या निर्माण करणं हे आपलं पालक म्हणून काम आहे, शिक्षक म्हणून काम आहे. आणि म्हणून वेगवेगळे सण उत्सव जेव्हा साजरे केले जातात तेव्हा त्याच्या मागची शास्त्रीय भूमिका काय आहे, ते का याच दिवसामध्ये साजरे केले जातात, त्याचं निसर्गाशी नातं काय आहे, त्याचं शेतीशी नातं काय आहे, शेतीप्रधान आपला देश आहे, हे सगळं जोडून घेत आपण मुलांच्या विकासाकडे बघितलं पाहिजे. बहुतांश वेळा आता मुलं 10वीला आलंय, आता 12वीला आलंय, आमचा TV बंद आहे, आमचं त्याचं खेळणं बंद आहे, अशा सगळ्या चक्रामध्ये आपण मुलांना अडकवून ठेवतो. परंतु त्यांचं खेळणं चालू राहायला पाहिजे, आरोग्य त्यांचं चांगलं राहायला पाहिजे, आहार विहार व्यायाम याचं संतुलन असलं पाहिजे आणि व्यक्तिमत्वाचा समतोल विकास होईल याकडे आपल्याला लक्ष पुरवता आलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या वेगवेगळ्या स्पर्धांकडे, परीक्षांकडे सुद्धा आपण एक छोटासा घटक आहे, त्याचा ताण येईल असं आपल्याला काही करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. मुलांनी ताण विरहित हे सहजगत्या आनंदाने करावं याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि हा ताण केव्हा येत नाही, जेव्हा मुलांना आकलन झालेलं असतं, समजलेलं असतं. त्यामुळे हे नुसते प्रश्न पाठ करून उत्तरं लिहिण्यासाठीची परीक्षा नाही, तर आपल्याला आकलन किती झालंय, आकलन झालेलं व्यवहारात किती उपयोगात आणता येतं, आपली विचार करण्याची प्रक्रिया कशी वाढत आहे मुलांची, याकडे लक्ष देणं हे महत्त्वाचं वाटतं. आणि त्या दिशेने जी उद्दिष्ट ठेवून हे एज्युमेट किंवा BTS काम करत आहे त्यासाठी मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. सर्व बालगोपालांसाठी जाता जाता एक गोष्ट सांगते, सांगू का?
नक्की नक्की.
एक जर्मन शिल्पकार होता आणि तो आणि त्याचा मित्र रस्त्याने चाललेले होते. आणि रस्त्याने चाललेले असताना तो शिल्पकार असल्यामुळे त्याला असं कुठलाही दगड वगैरे दिसला की त्याच्यामधली शिल्पकृती दडलेली काय आहे असं व्हिज्युअलाइज व्हायचं. म्हणजे त्याला असं वाटायचं की हे आपण घरी नेलं पाहिजे आणि याच्यावरती कातरकाम करून शिल्प केलं पाहिजे. असंच एकदा जात असताना मित्राबरोबर अतिशय ओबडधोबड असा दगड दिसला आणि ते बघितल्यानंतर त्यांनी त्या मित्राला विनंती केली की हा काही मला एकट्याला उचलण्या इतका नाही आहे, तू मला मदत कर. तर तो मित्र परोपरीने त्याचा तो विचारापासून तो परावृत्त व्हावा म्हणून प्रयत्न करत होता. अरे किती गवबडधोबड आहे, किती घाण आहे, किती जड आहे, तू काय करणार आहेस हे नेऊन, असं तो परोपरीने त्याला प्रयत्न करत होता. पण हा ठाम होता की नाही, आपल्याला हा दगड न्यायचा आहे आणि तुला मला मदत करायची. आता मित्र हट्टापुढे याचं काही चाललं नाही आणि दोघांनी मिळून तो दगड घरामध्ये आणला. आणि मग नंतर 10-15 दिवस झाले, त्या मित्राचं काही पुन्हा येणं झालं नाही याच्या घरामध्ये वगैरे. आणि मग 15-20 दिवसानंतर तो आला मित्र. आल्यानंतर त्याला आठवलं की त्या दिवशी आपण किती घाम गाळत, केवढे परिश्रम करत एवढा मोठा तो दगड आणला तुझ्या घरामध्ये, मग तू त्याचं काय केलंस? त्याला प्रश्न पडलाच होता, कुठे ठेवलायस आणि काय केलंस ते. मग त्यांनी सगळीकडे दिवाणखान्यात बघितलं, त्याला कुठेच तो दगड दिसेना. त्यावेळी ह्या जर्मन शिल्पकार मायकेल अँजेलो यांनी जे उत्तर दिलं ते आपण सर्वांनी ऐकण्यासारखं आहे. तर तो काय म्हणाला, ते बघ ना, तो काय आहे, तोच दगड आहे. तर तिथे दगडच नव्हता, कारण ती इतकी सुंदर शिल्पकृती झाली होती की त्या मित्राला विश्वासच बसेना की असल्या या दगडामधनं त्यांनी ती शिल्पकृती केलेली आहे. तर त्यावरती अँजेलोचं उत्तर, तो मित्र म्हणाला त्याला, अरे किती सुंदर केलंयस तो, मला वाटलंच नाही तू इतकं सुंदर करू शकशील. तर तो म्हणाला, मायकेल अँजेलो शिल्पकार, मी काहीच केलं नाही, मी फक्त नको असलेला भाग काढून टाकलेला आहे, शिल्पकृती तर मना त्या दगडातच होती. तसं आहे, आपल्या प्रत्येक मुलामध्ये उत्तमत्व आहे. जसं विवेकानंद म्हणतात, education is manifestation of perfection which is already within. ते पूर्णत्व आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे, त्याच्यावर आपण विश्वास ठेवू आणि जे न्यूनता आहे ती दर दिवशी कमी करत जाऊ. आपली मुलं उद्या तुम्हाला जगामध्ये वेगवेगळ्या देशात नेतृत्व करताना दिसतील. फक्त त्यांच्या क्षमतांवर विश्वास ठेवूया. धन्यवाद.
धन्यवाद.